We want justice. We want justice. नराधमाला शिक्षा झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. फाशी तत्काळ झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. We want justice. We want justice.
रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यामधील वरसे ग्रामपंचायत हद्दीत सोमवारी रात्री एका 12 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करण्यात आल्याचं उघड झालंय. पोलीस जबाबात आणखी धक्कादायक माहिती समोर आली आहे, ज्यात मुलीवर तेजस गणेश पडवळ या 25 वर्षाच्या इसमानं यापूर्वी दोन वेळा अत्याचार केलेत. ही घटना समोर येताच आणखी चार अल्पवयीन मुली पुढे आल्यात, ज्यांनी आपल्यावर अत्याचार झाल्याची माहिती दिली आहे. पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. मात्र आरोपीवर कठोरात कठोर कारवाई व्हावी यासाठी सर्व ग्रामस्थ पोलीस स्टेशनच्या बाहेर जमलेत. आरोपीवर पॉस्को आणि कलम 376 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय.
धक्कादायक घटना घडली, काय नेमकी ती घटना वगैरे काय केलं?
वरसे इथे एक अल्पवयीन मुलगी आहे 11 वर्षाची. घरासमोर रोडवर सायकल चालत असताना त्यांच्याच गावातील एक व्यक्ती आहे 30 वर्ष वयाचा, त्याने तिला घरामध्ये बोलावून घेऊन तिच्याशी मोलेस्टेशन केलं, नंतर तिच्याशी शारीरिक संबंध ठेवलेले आहेत. त्या संदर्भात रोहा पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. CR number 2/2025 POCSO आणि BNS प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपी जे आहेत त्यामधले मेन आरोप, मुख्य आरोपी जो आहे त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्याच्याबरोबर त्याचे दोन भाऊ आहेत, त्यांना देखील ताब्यात घेण्यात आलेले आहे. सदर गुन्ह्याचा तपास सुरू आहे. त्या आरोपीच्या विरुद्ध ज्यावेळेस गुन्हा दाखल झाल्यानंतर त्या आरोपींनी गावातील काही मुलींना देखील अशाच पद्धतीने मेसेज करून त्यांना संपर्क साधण्याचा प्रयत्न केला होता. त्या देखील आमच्याकडे तक्रारी आलेल्या आहेत. त्या अनुषंगाने आम्ही कायदेशीर कारवाई करत आहोत. योग्य तो तपास करून आरोपीविरुद्ध सबळ पुरावा गोळा करून माननीय न्यायालयामध्ये दोषारोपपत्र सादर करणार आहोत आणि ही केस लवकरात लवकर कशी फास्ट ट्रॅकवरती येईल आणि यामध्ये आरोपींना कशा पद्धतीने सजा होईल यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत.
सर, कोण होते नेमके आरोपी आणि काय त्यांची नाव?
आरोपी तेजस गणेश पडवळ म्हणून आहे, वय 30 वर्ष. त्याचा भाऊ आहे अनुप गणेश पडवळ आणि दैनिक गणेश पडवळ. या तिघांनाही आम्ही अटक केलेली आहे. आता पुढील तपास करीत आहोत. की कायद्याने ज्या काही गोष्टी प्रचलित कायद्यान्वये गुन्हा दाखल करून तपास करून कायदेशीर जे काही पुरावा गोळा केल्यानंतर माननीय न्यायालयामध्ये दोषारोपपत्र पाठवल्यानंतर गुन्हा खटला जो आहे फास्ट ट्रॅकमध्ये कसा चालवता येईल आणि आरोपींना कशी सजा होईल जास्तीत जास्त, यासाठी त्यांना आम्ही सर्व नागरिकांना, वरसे गावातील रहिवाशांना आम्ही आश्वस्त केलेले आहे आणि वेळोवेळी या गुन्ह्याच्या तपासाची त्यांना प्रगती त्यांना सांगण्यात येईल.
द्या तुम्ही माफी आम्हाला लिखित आश्वासन द्या, आम्हाला फास्टॅग मध्ये पाहिजे ती.
सध्या आम्ही त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त ठेवणार आहोत. स्वतः एक API आणि कर्मचारी आणि गाडी त्या ठिकाणी असणार आहे. तुम्ही त्याची काळजी करू नका. आणि जे कोण दोषी असतील, ज्यांनी कोणी धमकी दिली असेल त्यांच्यावरती पण कारवाई होणार. ठीक आहे, don't worry.
पण 24 तास झाले अजून तर तिची टेस्ट
नाही नाही, ही लेखित आम्हाला पाहिजे.
ताई, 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 मेडिकल ताई,
हा, त्यांना सांगा, त्यांचं काय काम आहे? ते सांग, माझ्या ते नाव त्यांचं
त्यामध्ये आता स्वतः
त्यांना नाव दे ना.
त्यांचं तो सांगितलं ना, मेडिकलच्या ह्याच्यामध्ये आपण इंटरफेअर करू शकत नाही. त्यांना जे काही गोष्टी आवश्यक असतात ते करतात.
पण जर ते नंतर प्रूफच झालं नाही तर मग शिक्षा
नाही, नाही, टेस्ट असतात.
नाही, तसं ते टेस्ट असतात, त्याच्यामध्ये वेळ लागतोच त्या प्रक्रियेला, त्यामुळे ते होणारच.
वेळ लागतोच त्याला.
बोल बोल बोल.
तुझी पोरगी आहे.